नमस्कार वायटी फॅमिली, कडधान्यांपासून वड्या कशा बनवायच्या ते आता आपण पाहत आहोत. प्रथम आदल्या रात्री काय करायचं, चवळी, अख्खे मूग तसेच काळे चणे आणि हिरवे मूग रात्रभर असे पाण्यामध्ये एकत्र भिजत ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं पाणी सर्व काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मिक्सरमध्ये हे सर्व भिजत ठेवलेले कडधान्य घालायचे. त्यामध्ये फरसाण घालून ह्याचं छान असं बॅटर करून घ्यायचं. हे मिक्सरला तयार केलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढायचं. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला हळद घालायची आहे, लाल तिखट तसेच चवीसाठी मीठ घालायचं आहे, आमचूर पावडर घालून एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. नंतर स्टीमर पात्राला तेल लावून स्टीमर पात्रामध्ये हे कडधान्यांचं बॅटर घालून हे स्टीम करून घ्यायचं आहे सर्व वड्यांचं मिश्रण. अशा पद्धतीने हे आपल्या कडधान्यांच्या वड्या स्टीम करून घेतलेल्या आहेत आपण. आता ह्या डायमंड शेपमध्ये कट करून कडकडीत तेलामध्ये उकडून घ्यायचे आहेत. ही डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि